पोलीस आणि जनता अ, या विषयावर एक कविता सादर करीत आहे. सण उत्सव आणि व्ही I पीचे दौरे, सण उत्सव आणि व्ही I पीचे दौरे, वाहू लागते रजाबंदीचे वारे, वाहू लागते रजाबंदीचे वारे. घरदार सोडून असतो कर्तव्यावर, घरदार सोडून असतो कर्तव्यावर, जेवणही करतो उभे राहून रस्त्यावर, जेवणही करतो उभे राहून रस्त्यावर. अचानक कुठून तरी एक आदेश येतो, अचानक कुठून तरी एक आदेश येतो, आज डे केली तरी नाईटही करायची आहे सांगून जातो. हळूच घरी ती फोन करते, हळूच घरी ती फोन करते, आज घरी यायला जमणार नाही म्हणते, पिल्लूला जीव घाल म्हणते, पिल्लूला जीव घाल म्हणते. आईचं हृदय कळवळत असतं, आईचं हृदय कळवळत असतं, पण ड्युटी समोर सारं काही विसरायचं असतं. म्हणूनच म्हणते मित्रांनो, एकदा पोलीस होऊन पहा, म्हणूनच म्हणते मित्रांनो, एकदा पोलीस होऊन पहा, तेही नाही जमलं तर पोलिसांची मुले तरी होऊन पहा, पोलिसांची मुले तरी होऊन पहा. शेवटी एकच विनंती करते, शेवटी एकच विनंती करते, त्यांनी समन्वयासाठी हात पुढे केलाय, त्यांनी समन्वयासाठी हात पुढे केलाय, तो एकदा हाती घेऊन तरी पहा, हाती घेऊन तरी पहा. धन्यवाद.